नमस्कार, Cooking with Bhagyashreeमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण इथे करत आहे काळ्या चण्याची उसळ. ही उसळ तुम्ही सकाळच्या नाश्त्याला खाऊ शकता, संध्याकाळच्या नाश्त्याला खाऊ शकता किंवा डब्यामध्ये देऊ शकता. ही उसळ खूप टेस्टी, स्वादिष्ट, चविष्ट अशी रेसिपी आहे. रेसिपीला सुरुवात करू. आता मी इथे काळे चणे हे रात्रीच भिजायला घातले होते. रात्रभर अशा प्रकारे भिजत घातले की अगदी ते फुलून वर येतात, एकदम छान असे टमटमीत फुगलेले आहेत, एकदम छान. ह्याला मोडही आणू शकतो आपण. दुसऱ्या दिवशी हे पाण्यातून काढून रात्री ठेवले तर दुसऱ्या दिवशी मोडही छान येतात. त्याची मोडाची उसळ पण खूप छान लागते. अशा प्रकारे रात्रभर भिजत ठेवलेले होते आणि हे मी दोन पाण्यांनी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. धुवून घेतल्यानंतर त्याचा जो रात्रभर असा आंबूस वास असतो तो निघून जातो आणि दुसऱ्या दिवशी आपण जेव्हा भाजी बनवतो तेव्हा त्याचा वास येत नाही. त्यामुळे आपण दोन पाण्याने धुवून घेऊन आता इथं आपण चणे एका भांड्यामध्ये काढून घेऊन शिजायला टाकणार आहे. त्यासाठी मी इथे चणे काळे चणे हे बाजूला काढलेले आहेत. आता ह्याच्यामध्ये एक बोटभर वर येईल एवढं मी पाणी टाकून याच्यामध्ये मीठ टाकत आहे. मीठ टाकून हे आपल्याला शिजवून घ्यायचे आहे. तुम्ही हे कुकरलाही शिजवू शकता. मी इथे चुलीवर शिजवणार आहे, त्यामुळे मी एका पातेल्यात याला कुकरमध्ये ठेव शिजवू शकता. मी पातेल्यामध्ये चुलीवर शिजवत आहे. त्यामुळे अशा प्रकारे एक बोटभर वर येईल इतकं पाणी याच्यात टाकून हे शिजायला टाकत आहे. आणि मीठ हे शिजताना टाकायचं आहे आणि भाजी करताना पण थोडंसं टाकायचं आहे. त्यामुळे काय होणार आहे, आपले चण्याला एकदम छान अशी चव येणार आहे. आता इथं आपले चणे शिजायला ठेवलेले आहेत. आता इथं पाहूया आपण थोड्या वेळाने ते प्लेट झाकून चणे शिजवून घेतलेले आहेत. हे पहा किती मस्त आणि छान चणे आपल्याला शिजलेले आहेत. तुम्हाला एक मी तोडूनही दाखवते. हे पहा, अगदी मऊसूत गिरगिरीत असे हे चणे आपले शिजून तयार आहेत. तर आता हे शिजलेले चणे आपण खाली उतरून घेऊया आणि याच्यातील पाणी काढून घेऊया बाजूला, जे आपल्याला आमटी करायची असेल तर वापरता येईल. आता इथं कढई ठेवून याच्यामध्ये मी दोन चमचे तेल टाकलेलं आहे. तेल टाकून त्याच्यामध्ये मी एक चमचा जिरे, एक चमचा मोहरी आणि आलं लसणाची पेस्ट जी बारीक करून घेतलेली आहे ती टाकलेली आहे. त्याची छान फोडणी बसली की मग आपल्याला कांदा आणि टोमॅटो टाकून घ्यायचा आहे. पहिल्यांदा कांदा तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. छान असं गोल्डन कलर येईपर्यंत आपल्याला कांदा व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे.
इथे मोठा पाहून कांदा घालायचा आहे, कांद्यामुळे उसळीला छान चव लागते. आता इथे एक टोमॅटोही मी चिरून घेतलेला आहे, तोही मी टाकत आहे. उसळीमध्ये आलं लसणाची पेस्ट ही आवर्जून टाका, त्यामुळे एकदम छान टेस्ट येते उसळीला. आता हे दोन्ही व्यवस्थित परतून घेतलेले आहे. तुम्ही इथे जिरेपूड ॲड करू शकता, धनेपूड टाकू शकता, गरम मसालाही वापरू शकता. मी इथे लाल तिखट आणि हळद टाकून घेत आहे. आता तिखट तुमच्या आवडीनुसार घाला, शक्यतो थोडीशी उसळ तिखटच असायला हवी, त्यामुळे एकदम चटचटीत झणझणीत खूप छान लागते. आता हे सगळं मी इथं परतून घेतलेलं आहे. आता हे सर्व व्यवस्थित छान परतून घेतल्यानंतर आपल्याला जे शिजवून घेतलेले चणे आहेत ते मिक्स करून घ्यायचे आहेत. त्याच्यामध्ये थोडंसं पाणीही त्यातील मी ॲड केलेलं आहे, एकदमच सुकी उसळ नाही आहे. नंतर ते पाणीही थोडंसं पाच मिनटं शिजवल्यानंतर आटणार आहे. त्यामुळे अशा प्रकारे इथं मी उसळ तयार करून घेतलेली आहे. आणि मीठ आपण शिजताना टाकलेलं होतं, त्यामुळे शक्यतो मीठ परत टाकताना उसळीला थोडंसंच टाका. आणि इथं शेंगदाण्याचा कूटही टाकत आहे मी, शेंगदाणे भाजून घेऊन त्याचे कूट केलेले आहे तेही टाकत आहे. आता हे कूट मीठ सर्व टाकून आपण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ थोडंसंच टाकून व्यवस्थित सगळीकडे व्यवस्थित हलवून मिक्स करून घ्यायचे आहे. आता आपले हरभरे इथं व्यवस्थित शिजलेले आहेत एकदम छान. फक्त दोन मिनटं आपल्याला याला परतून घ्यायचे आहे. थोडंसं चवीपुरतं मी इथं लिंबू पिळत आहे. लिंबाचा रस टाकल्यामुळे थोडीशी तिखट आंबट अशी चव येते, त्यामुळे मी इथं लिंबू पिळत आहे वरून. हे लिंबू एकदम ऑप्शनल आहे, तुम्हाला नको असेल तर तुम्ही नाही पिळला तरी चालेल. आणि वरून कोथिंबीर टाकून घ्यायची. लिंबाचे बी थोडेसे माझ्याकडे लिंबू पिळताना पडलेले आहे ते काढून घेते, बिया कडवट असतात त्यामुळे. आता इथे सर्व लिंबाचा रस मी मिक्स करून घेतलेला आहे. एकत्र हलवून आपली उसळ इथं तयार झालेली आहे. आणि इथे आपली हरभऱ्याची उसळ बनवून तयार झालेली आहे. काळ्या चण्याची उसळ इथं तयार झालेली आहे. अगदी स्वादिष्ट झणझणीत चटपटीत अशी ही उसळ एकदम छानपैकी तयार झालेली आहे. आपण सर्व करूया. गावाकडे ही रेसिपी खूप आवर्जून केली जाते. खूप छान आहे चवीला, मस्त टेस्टची उसळ आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा अशा पद्धतीने. ह्यात तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही आमचूर पावडरही वापरू शकता.
हवं तर तुम्ही चाट मसालाही वापरू शकता, पण मी इथे अगदी साध्या पद्धतीने केलेली. तुम्ही याच्यामध्ये चाट मसालाही वापरू शकता, पण इथे मी कोणतेही मसाले वापरले नाहीत. अगदी घरगुती मसाल्यात साध्या पद्धतीने ही उसळ मी केलेली आहे, त्यामुळे चवीला अप्रतिम आणि एकदम छान भारी झालेली आहे. तुम्ही हे असे चणे कुकरलाही दोन तीन शिट्ट्यामध्ये शिजवून घेऊ शकता. रात्री भिजवलेले हे चणे शिजवायला जास्त वेळ नाहीत लागत, शिजवून लगेच शिजून होतात, त्यामुळे अगदी दोन शिट्ट्या केल्या तरी बास होतात. अशी ही काळ्या चण्याची उसळ माझी इथे तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.